भव्य महाभारताची प्रतिकृती इथं साकारण्यात आलेली आहे वडगावचा अष्टविनायक या ठिकाणी तुम्ही पाहत आहात वडगावचा अष्टविनायक अष्टविनायक युवक मंडळ वडगाव यांनी साकारलेली सुंदर गणेश मूर्ती इथं भव्य महाभारताचं दर्शनच तुम्हाला होत असताना दिसत आहे तर आपण बघूयात की प्रेक्षकांची प्रतिक्रिया याबद्दल कशी काय आहे सर कसं वाटलं मूर्ती वगैरे बघून तुम्हाला मस्त वाटलं हां एकदम आकर्षक आहे हां ठीक धन्यवाद तर अशा रीतीने प्रेक्षकांचा प्रतिसाद पण मिळत आहे प्रेक्षकांना ही मूर्ती खूपच आवडत आहे नमस्कार सर जरास माईक पकडा हा सर तुम्हाला ही मूर्ती बघून कसे वाटले सर मला महाभारताच खरोखरच युद्ध आठवलं हो। एकदम सर अतिशय सुंदर रीतीने साकारलेली सुंदर मूर्ती साकारली आहे आणि डेकोरेशन पण चांगलं आहे आपण कुठून आलाय सर तर ही अतिशय सुंदर मूर्ती साकारण्यात आलेली आहे तर या मूर्तीविषयी किंवा या संकल्पनेविषयी आपण अधिक जाणून घेऊया या मंडळाचे अध्यक्ष आणि मूर्तिकार सांगा सर म्हणजे सुरुवात कशी झाली ही मूर्ती साकारण्याची मंडळ आलं तुमच्याकडे कल्पना दिली असणार तुमच्या काही आयडियाज होत्या असणार कसं साकारली हो तेच यावर्षी मंडळाचे अध्यक्ष किंवा मंडळाचे कार्यकर्ते सगळे आले होते पण आपण काय यावर्षी लोकांना वेगळं दाखवावं काहीतरी नवीन लोकांना दाखवावं असं एक त्यांचं आमचं डिस्कशन चालू होतं मग आम्ही म्हटलं की आत्ता जे नवा नवीन पिढी जी आहे लहान मुलं आहेत त्यांनी हे महाभारताचं बऱ्यापैकी फायदा नसेल हे आपण इथं दाखवूया जेणेकरून आपण हे मूर्तिकलेतून दाखवूया की त्यांना काहीतरी आयडिया येईल पाहिजे त्यासाठी हे आम्ही कॉन्सेप्ट तयार केलं हे डिझाईन तयार केली आणि ह्याच्यावर काम तयार करून आज तुम्हाला बघायला मिळेल या मंडळाचे अध्यक्ष तुमची मतं सर मी बघतायच की कारण नाही याचं पूर्णपणे मूर्तीला जे रिस्पॉन्स दिले की नाही ते भरभरून बर सका आज सकाळ असून पण पब्लिक फुल आहे रात्रीची परिस्थिती तर वेगळी संध्याकाळची रोषणाई तर वेगळी तर, तर रात्रीची जी आताची जी परिस्थिती आहे की मूर्ती बघण्यासाठी सकाळपासून ज्या दिवशी मूर्ती येऊन बसले तीन दिवस अगोदर त्या दिवशीपासून आतापर्यंत पब्लिक काय कमी झाली नाही आणि त्याचं पूर्ण श्रेय जात आहे ते मनोहर पाटील या भरपूर परिश्रम लागलेले तर अशा रीतीने हे महाभारतच आमच्या डोळ्यासमोर प्रकटला आहे यासाठी मूर्तीकार आणि मंडळाच्या अध्यक्ष तसेच ज्याने ज्याने परिश्रम घेतले आणि ही मूर्ती साकारलेली आहे किंवा हा देखावा साकारलेला आहे त्या सर्वांचे अभिनंदन 这个是。